Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
खुशखबर, सोलापुरातील मिळकतदारांना मिळणार 6% सूट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची बिले सोलापूर महापालिकेने ऑनलाईन पद्धतीने तसेच SMS करून देखील प्रथमच मिळकतदारांना पाठवली आहेत. आता मिळकतदारांनी 25 सप्टेंबर पूर्वी कर भरल्यास बिलावरती 5% आणि तो ऑनलाईन भरल्यास 1% जादा अशा पद्धतीने 6% सूट दिली जात आहे. जर तुम्ही मुदतीमध्ये हा कर भरला नाही तर 26 सप्टेंबरपासून तुमच्या बिलावर 2% दंड आकारला जाणार आहे. सोलापूर महापालिकेच्या वेबसाईटवर तसेच बिलावरील QR कोडद्वारे, फोन पे आणि गुगल पेद्वारे सोलापूर महापालिका प्रथमच टॅक्स स्वीकारत आहे. त्यामुळे मिळकतदारांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. महाविकास आघाडीच्या जागावाटपाबाबत अद्याप अंतिम निर्णय नसताना खासदार संजय राऊत म्हणाले, दक्षिण सोलापूरचा आमदार शिवसेनेचं होणार. कराडमधील भंगार विक्रेती महिला नूरजहा फकीर हिने भंगार गोळा करताना सापडलेला 10 तोळ्यांचा राणीहार केला परत. पोलीस आणि सर्व स्तरातून होत आहे कौतुक. राहुल गांधी यांचा युटर्न, म्हणाले आरक्षण रद्द करण्याचा विचार करू, या माझ्या विधानाचा वेगळा अर्थ घेतला. आता टपाल खात्यात इलेक्ट्रिकल वाहन चार्जिंग स्टेशनची सुविधा निर्माण होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अजमेर येथील शरीफ दर्गा येथे 4000 किलो शाकाहारी लंगर वाटण्यात येणार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील हॉटेल्स, दुकाने रात्री 10 नंतर बंद करण्याच्या निर्णयामुळे व्यापारी, उद्योजक टेन्शनमध्ये. सोलापुरात 17 सप्टेंबर रोजी गणरायाच्या विसर्जन मिरवणुका तर 19 सप्टेंबर रोजी निघणार ईद ए मिलादचा जुलूस.
रविवारपासून सलग 3 दिवस Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव बंद राहणार. डीजीसीएच्या पथकाकडून Solapur च्या विमानतळाची पाहणी पूर्ण. जिल्हाधिकारी म्हणाले, येत्या 15 दिवसात विमानसेवेचा परवाना मिळेल. Solapur शहरात महापालिकेने गणेश विसर्जनासाठी केली जोरदार तयारी. ठिकठिकाणी खड्डे बुजवणे, झाडांच्या फांद्या कापणे, दिवे लावणे आदी कामे प्रगतीपथावर. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अखेर जामीन मंजूर. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात म्हणाले, महाविकास आघाडीची 125 जागांवर सहमती, उर्वरित मतदारसंघाबाबत चर्चा सुरू. पुण्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट, एकेकाळचे कट्टर वैरी एकत्र येणार. अजित पवार, सुरेश कलमाडी पुणे फेस्टिव्हलमध्ये एकाच मंचावर बसणार. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंतांच्या घरासमोर गोळीबार, धाराशिव जिल्ह्यात खळबळ.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
तुम्ही मतदारसंघात कामाला लागा, लागेल त्या मदतीसाठी मी उभा आहे. देवेंद्र फडणवीसांकडून भाजप नेत्यांना विजयाचा कालमंत्र. नितेश राणे म्हणाले, फक्त हिंदूंशीच व्यवहार करा. अजितदादा म्हणाले, मुस्लिमांबद्दलची वक्तव्य खपवून घेणार नाही. पूजा खेडकरने न्यायालयात देखील खोटी साक्ष दिली. यूपीएससीच्या कमिटीचा न्यायालयात गंभीर आरोप. कायदेतज्ज्ञ उल्हास बापट म्हणाले, सरन्यायाधीशांनी पंतप्रधान यांना बोलावलं असेल तर ही मोठी चूक आहे. घटनेच्या तत्वांना तिलांजली. कोलकाता बलात्कार प्रकरणी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्यास तयार, ममता बॅनर्जींकडून जनतेची माफी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
लाडकी बहीण योजनेमध्ये फसवेगिरी करणाऱ्यांना अजित पवारांचा इशारा, म्हणाले फसवणूक केली तर तुरुंगात टाकतो, मग करा चक्की पिसिंग. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पगारवाढ 2020 पासून नाही तर 2024 पासूनच मिळणार. एसटी कामगारांना फसवलं, श्रीरंग बरगेंकडून संताप. अजितदादा गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्रावांची मुलगी भाग्यश्री अखेर शरद पवारांच्या पक्षात. अहेरीमध्ये रंगणार बाप विरुद्ध लेक असा सामना. ज्येष्ठ माकप नेते सीताराम येचुरी यांचे निधन, वयाच्या 72व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. कामगार शेतकऱ्यांचा आवाज हरपला. सीताराम येचुरींच्या निधनानंतर शरद पवार, राहुल गांधींकडून शोक.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.